नमस्कार मैत्रिणींनो, Sona's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा आला की आठवण होते ती लोणच्याची. जेवणासोबत लोणचंही असलंच पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचे स्वादिष्ट असे lonche. त्यासाठी सर्वप्रथम कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुतलेल्या कैऱ्या कापडाने कोरड्या करून त्याचे बारीक काप बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व काप करून घ्यायचे आहेत, एकसारखेच करायचे आहेत व त्यातील सर्व कोया काढून घ्यायच्या आहेत. आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला बघूयात. त्यासाठी लागते मीठ, हळद, मोहरी, कारळे, हिंग आणि लसणाच्या पाकळ्या. आता आपण सर्व कापांवर हळद व मीठ टाकून घेणार आहोत आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व मिक्स करून झाल्यानंतर एका बरणीमध्ये ते भरून ठेवायचं आहे. हळद व मीठ लावून हे काप आपल्याला 5 ते 6 तासांसाठी मुरत ठेवायचे आहेत. 6 तासानंतर हे काप आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे व त्यातलं पाणी वेगळं करायचं आहे. हा आपण मोहरीचा आणि कारळ्याचा कूट बनवून घेतलेला आहे. तयार केलेला हा कूट आपण सर्व कापांवरती टाकायचा आहे. त्यावर आपण टाकणार आहोत मीठ, लसूण, मिरची पावडर. यामध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व मसाल्यांचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार असणार आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. यासाठी आपण 2 वाट्या तेल गरम करून घेतले आहे व ते चांगले थंड होऊ दिले आहे. त्यामध्ये हळद व हिंग टाकला आहे. हळद व हिंग तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे तेल आपल्याला कैरीच्या कापांवर टाकून सर्व एकत्र करून घ्यायचे आहे, जेणेकरून तेल सर्व कापांना व्यवस्थित लागले जाईल. लोणचं भरण्यासाठी आपल्याला एक बरणी स्वच्छ धुवून व कोरडी करून घ्यायची आहे. शक्यतो यासाठी काचेचीच बरणी वापरायची आहे आणि नसेल तरी प्लॅस्टिकची वापरली तरी चालेल. अशा प्रकारे 10 ते 15 दिवसानंतर आपण तयार केलेले lonche मुरून खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. नेहमीच चांगले खात राहा आणि आपली संस्कृती जपत राहा.